नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत anganwadi mukhysevika पर्यवेक्षिका supervisor या परीक्षेमध्ये येणारे Marathi या विषयावरील काही महत्त्वाची प्रश्न उत्तरे. जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. आणि ही प्रश्नोत्तरे Marathi व्याकरण या विषयावरील आहे आणि ही परीक्षेमध्ये येण्याचे भरपूर चान्सेस आहेत, तरी तुम्ही या प्रश्नांना नोट डाऊन करून घ्याल. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपला आजचा पहिला प्रश्न आहे, उंदीर या नामाचे अनेक वचन कोणते? तर ऑप्शन आहे 1 उंदीर, 2 उंदरांना, 3 उंदरे, 4 अनेक वचन होत नाही. तर बघा मित्रांनो, उंदीर आला, एक उंदीर आला तरी आपण उंदीर आला म्हणतो आणि उंदरांचा ग्रुप जर आला तरी आपण उंदीर आले असेच म्हणतो. त्यामुळे उंदराचे अनेक वचन होत नाही. तर आपले उत्तर आहे क्रमांक 4, अनेक वचन होत नाही. उंदीर या नामाचे अनेक वचन होत नाही. प्रश्न क्रमांक 2, दिवाळीत पणत्या लावतात या वाक्यातील अधोरेखित नामाचे वचन ओळखा. तर आपले ऑप्शन आहे 1 एकवचन, 2 बहुवचन, 3 अनामवचन आणि 4 द्विवचन. तर आपला प्रश्न आहे दिवाळीत पणत्या लावतात, तर पणत्या म्हटल्यानंतर ती एक पणती राहणार नाही आणि पणत्या म्हटल्यानंतर तो एक बंच असणार, तर त्यामुळे पणत्या या बहुवचन आहेत. आता पुढचा प्रश्न आहे, पुढील शब्दातील दासीला अनेकवचनी शब्द शोधा. तर ऑप्शन आहे 1 दासी, 2 दासे, 3 दास्या, 4 दास. तर आपले उत्तर आहे क्रमांक 1 दासी. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न, जळू या शब्दाला अनेकवचनी शब्द कोणता? तर ऑप्शन आहे 1 जळा, 2 जडे, 3 जळवा, 4 जळ्या. जळू या शब्दाचा अनेकवचनी शब्द होईल जळवा. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न बघा, पुढील शब्दाचे अनेकवचन लिहा. तर शब्द आहे सासू आणि ऑप्शन आहेत 1 सासू, 2 सासवा, 3 सासरा, 4 सासू. तर आपले उत्तर आहे क्रमांक 2 सासवा. आता पुढचा प्रश्न आहे, नदी या शब्दाचे वचन बदलून येणारे रूप शोधा. ऑप्शन आहे 1 नद, 2 नद्या, 3 नदी आणि 4 नदू. तर नदी या शब्दाचे अनेक वचन होईल नद्या. पुढचा प्रश्न आहे, लाली या शब्दाचे वचन बदलून येणारे रूप शोधा. तर ऑप्शन आहे 1 लाल्या, 2 लाले, 3 लाली, 4 लालू. तर लाली या शब्दाचे वचन बदलून होईल लाल्या, म्हणजे आपले उत्तर होईल क्रमांक 1. आता पुढचा प्रश्न, दृष्टी या शब्दाचे वचन बदलून येणारे रूप शोधा. तर ऑप्शन आहे 1 दृष्टी, 2 दृष्ट्या, 3 नजारा, 4 नजर. तर याचे उत्तर होईल दृष्टी या शब्दाचे वचन बदलून दृष्टीच होईल. तर उत्तर आहे क्रमांक 1 दृष्टी. आता यानंतरचा पुढचा प्रश्न पहा, आंबे या शब्दाचे वचन बदलून येणारे रूप शोधा. तर ऑप्शन दिले आहे 1 आंबा, 2 आंबे, 3 आंबी, 4 आंबू. तर आंबे या शब्दाचे वचन बदलून त्या शब्दाचे अनेक वचन आंबे होतील, कारण एक असला तर तो आंबा राहणार, परंतु ते जास्त प्रमाणात असले तर ते आंबे. गाय या शब्दाचे वचन बदलून येणारे रूप शोधा. तर ऑप्शन आहे 1 बैल, 2 गाय, 3 गाई, 4 कळप. तर गाय या शब्दाचे वचन बदलून गाई होणार. तर या प्रश्नाचे उत्तर होईल गाई. देवाने या शब्दात कोणत्या विभक्तीचा प्रत्ययास केलेला आहे? 1 प्रथमा, 2 द्वितीया, 3 तृतीया, 4 चतुर्थी. तर उत्तर होईल क्रमांक 3 तृतीया, कारण देवाने या शब्दात ने लागलेला आहे, त्यामुळे ने हे तृतीया विभक्तीत येते. त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर होईल क्रमांक 3 तृतीया. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न, षष्ठी विभक्तीचे प्रत्यय कोणते आहेत? तर ऑप्शन आहे 1 चा ची चे, चा ची चे, 2 त इ आ, त इ आ, 3 ऊन हून, ऊन हून, 4 ने य शी, नी शी ई ही. तर आपले उत्तर होईल क्रमांक 1 चा ची चे, चा, ची, चे. आता पुढचा प्रश्न, त्याच्याने हे काम होणार नाही या वाक्यात कोणता विभक्ती प्रत्यय आलेला आहे? तर त्याच्याने या शब्दाला ने लागलेला आहे, तर इथे तृतीया विभक्ती प्रत्यय आलेला आहे. त्यामुळे आपले उत्तर होईल क्रमांक 2, तृतीया. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.